उपवासासाठी आपण मस्तपैकी कुरकुरीत आप्पे तयार केले. हे बघा किती कुरकुरीत असतात ते, आणि सोबत शेंगदाणा खोबऱ्याची चटणी. इथे आपण 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा 7-8 तास आपण भिजून घेतलेला आहे. एकदम सॉफ्ट असा भिजला गेला पाहिजे तो. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण आता काय टाकणार आहोत, इथे आपण 3 बटाटे घेतले, उकडून घेतले ते आणि किसून घेतलेले किसणीवर. आणि नंतर त्याच्यात आपण वाटण काय टाकणार आहोत, आता ही कोथिंबीर टाकली आपण. वाटण आपण हिरवी मिरची 3 हिरवी मिरची घेतली आपण. नंतर जिरं टाकले आपण 1 चमचा आणि हे वाटण करून घेऊया आधी. आता याच्यामध्ये हे वाटण केलेलं आपण हिरवी मिरची आणि जिरं बारीक करून घेतले ते टाकून घेऊया. नंतर लाल चटणी 2 चमचे आपण लाल चटणी टाकली आणि हे सैंधव मीठ टाकले आपण. अंदाजानुसार तुम्हाला कितपत हवं आहे. आणि हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, हे आपण टाकतोय. 1 वाटी हे कूट टाकलं आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताला तेल लावूया आणि याच्यात आपण गोल गोल आप्पे तयार करून घेऊया. हे बघा असे तुमचं आप्पे पात्र छोटं आहे मोठं आहे त्यानुसार हे गोल करून घ्या. छोट्या साईजचं असेल तर छोटे करा. असे तेल लावून हे करून घ्यायचे आणि अगदी फटाफट होतं. सगळं रेडीच असलं आपलं, साबुदाणे वगैरे भिजवलेले, नंतर शेंगदाण्याचं कूट रेडी असलं तर बटाटे उकडायचे आणि हे पटकन बनवायचं. मस्तपैकी गरमागरम आप्पे तयार होतात हे उपवासासाठी. आणि रोज रोज उपवासाला नवरात्रामध्ये काय बनवायचं काय बनवायचं असं आपल्याला चिंता असते घरात उपवास असल्यावर. तर ही मस्त रेसिपी आहे. तर हे अशी मी आता बनवून घेते. नंतर आपण याला आप्पे पात्रात मस्तपैकी ठेवूया. मग हे बघा इथे आपण असे आप्पे बनवून घेतलेले आहे. इथे आता आपण आप्पे पात्र तापवायला ठेवले आणि त्याच्यात आता आपण तेल टाकून घेऊया.
जास्त तेलकट होत नाहीये, कमी तेलात मस्तपैकी छान कुरकुरीत होतात बाहेरून. आता तेल आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता आप्पे पात्रात आपल्याला हे ठेवून घ्यायचे. पात्र हे तापून घ्यायचं आधी आणि मग तेल टाकून घ्यायचं. आणि मीडियम गॅसवर आपल्याला होऊ द्यायचे, वरून झाकण ठेवायचं आणि 7-8 मिनिटानंतर पलट करूया. आता आपण आप्पे टर्न करूया. हे बघा किती छान तयार झालेले आहेत मस्तपैकी आणि तेलही कमी लागतं याला. असं दोघं साईडने आपल्याला छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे शेकून घ्यायचे आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. आता या साईडने पण आपल्याला होऊ द्यायचं आहे. थोडंसं अगदी किंचितसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही, कारण कमी तेलातच बनतात हे आप्पे उपवासाचे. तर ह्या बाजूने आपल्याला 5-7 मिनिट शेकून घ्यायचं आहे. आप्पे म्हटलं की सोबत आपल्याला चटणी ही हवी. तर इथे आपण अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यातच आपल्याला 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. नंतर त्याच्यातच आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चटणीला चव खूप छान येते. आणि नंतर मीठ टाकून घ्यायचे टेस्टनुसार आणि ही कोथिंबीर. तर सगळ्यात आधी आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, हे असं वाटून तयार झालेलं आहे. याच्यात आपल्याला हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं आपण कूट टाकलेलं आहे आणि त्याच्यातच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आंबट चटणी, तिखट आंबट अशी चटणी छान लागते. नंतर त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, आपली शेंगदाणा खोबऱ्याची मस्तपैकी चटणी तयार झालेली आहे. आता खालच्याही साईडने आपले आप्पे मस्तपैकी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता दोघं साईडने छान अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत. हे बघा. तर आता आपण सर्व करूया मस्तपैकी गरमागरम आप्पे.
फ्रेंड्स, आपले नवरात्र स्पेशल मस्तपैकी आप्पे तयार झालेले, अगदी झटकीपट तयार होतात ते आणि सोबत शेंगदाणा खोबऱ्याची चटणी तयार केलेली आपण. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. हे बघा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्तपैकी सॉफ्ट असतात ते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा मला रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.